आपण नेहमी म्हणतो की बरेचसे समाज मराठी समाजापेक्षा आर्थिकदृष्ट्या थोडे पुढे आहेत. खरं आहे, पण आपण कधी विचार केला आहे का की असं का झालं? अहो, जे समाज आज आर्थिकदृष्ट्या पुढे आहेत त्यांच्या पिढ्यानपिढ्या व्यापार करत आलेले आहेत. त्यांना सतत व्यापाराचंच बाळकडू मिळालेलं आहे. त्या उलट मराठी माणूस हा पिढ्यानपिढ्या लढाया आणि शेती करत आलेला आहे. त्याला बाळकडू पण कष्टाचंच मिळालेलं आहे, व्यापार किंवा बिझनेसचं नाही. एवढं सोपं नाहीये मराठी होणं. ज्या समाजाने देशावर राज्य केलं, आपला जीव मुठीत ठेवून देश आणि धर्माच्या रक्षणासाठी सतत लढाया केल्या, ज्या समाजाची अख्खी एक करती पिढी पानिपतच्या युद्धामध्ये मारली गेली, तरी पण पुन्हा उभा राहिला आणि आपला मराठी बाणा आणि काना नेहमीच ताठ ठेवला असा मराठी संस्कृती जपून ठेवणारा मराठी, स्वाभिमानाला पैशाच्या वर समजणारा मराठी, मोडेल पण कधीच वाकणार नाही असा हा आपला मराठी माणूस. मराठी माणसाकडे ते सगळे गुण आहेत जे एका बिझनेससाठी लागतात. बौद्धिक चपळता, डेअरिंग, जिद्द, प्रामाणिकपणा आणि कष्ट करण्याची ताकद हे बिझनेसला उपयुक्त असणारे गुण मराठी माणसामध्ये भरभरून आहेत. ते इतर समाजामध्ये क्वचितच आढळतात. हल्लीच्या काळात बिझनेसमध्ये येण्यासाठी प्रत्येक मराठी माणूस अतोनात प्रयत्न करत आहे. बऱ्याच ठिकाणी अग्रेसर पण झालेला आहे आणि आपला ठसा उमटवत चाललेला आहे. त्यामुळे आता मराठी माणूस बिझनेस पण गाजवणार जसं त्याने लढाया गाजवल्या. आता मराठी पोरं नाही ऐकणार, राडा होणार.